पिस्टनच्या वरती हे पाहू शकता मित्रांनो, कसं आहे हे पिस्टनचं बघा. सगळं हे पिस्टन धन संपत्ती. हे जयंत केसरी भव्य बैलगाडी दोन हजार तीन लाख सहा हजार दोनशे रुपयाचा मानकरी. काशेगावचं बघा, हे पण बघा मित्रांनो. दिसते का पिस्टन बावीस अकरा तुम्हाला? दौंड केसरी दोन हजार पंचवीसची ट्रॉफी बघा मित्रांनो. परत हे कटफळ केसरी प्रथम क्रमांकाची. परत हे भैरवनाथ काळ भैरवनाथ केसरी दोन हजार तेवीस, हे कैलास मुरलीधर कामटे यांच्या स्मरणार्थ. ही एक बघा मित्रांनो पाडेगाव केसरी. तसंच भावी आमदार केसरी पारवडी, ही अजितदादा केसरी. तसंच मित्रांनो ही रणजित सिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य भैयासाहेब केसरी. हे मित्रांनो राहुल रोहिदास नाही गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त ही एक बघा मित्रांनो, ही एक खासदार केसरी दोन हजार चोवीस खटावची खटावची बी बघा मित्रांनो. ही एक मित्रांनो आहे भैरवनाथ यात्रा उत्सव निमित्त. परत मित्रांनो ही एक आहे मित्रांनो. तसंच ही पण बघा मित्रांनो, अशीच हे सगळेच आज बावीस अकरा पिस्टनची संपत्ती बघा मित्रांनो. आणि आज आपण आलेलो आहोत त्यांच्या गोट्यावरती. हे बावीस अकरा पिस्टनचा गोटा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. बरोबर. मित्रांनो गोट्याची स्वच्छता कशी वाटते ती पाहतो मी.
आता आपण सोन्या बावीस अकरा आणि पिस्टन त्यांच्याकडे निघालो. मित्रांनो, ही बावीस अकरा हिंद केसरी पिस्टनची गाडी बघा तुम्ही, बुलेट तुम्ही सुद्धा पाहू शकताय. ही बी स्कूटी बघा मित्रांनो, आपण चाललेलो आहे. ही पण गाडी बघा मित्रांनो, बावीस अकरा. मित्रांनो, आता आपल्या सोबत सुद्धा ओमकार दादा आले बघा, चालल्यात पुढं. बघा मित्रांनो, ज्वारीचा कडबा कसा वा- वाळत ठेवलेला आहे. बैलाची जोपासना कशी करायची हे बघा तुम्ही पाहू शकताय. आता आपण आलेलो आहोत सोन्याकडं. बघा कसा बसलाय बावीस अकरा सोन्या रुबाबात बघा. तसंच मित्रांनो, आता आपला स- अख्ख्या महाराष्ट्राचा वाघ बावीस अकरा ओळखलं का पिस्टनला मित्रांनो? बघा कसा बघतोय लगेच. ओमकार दादा सुद्धा गाड्यात बघा. दादा नमस्ते.
पिस्टन बघा मित्र कसा मैदानातही रुबाबदार असतोय आणि इथं गोट्यावर सुद्धा रुबाबदार. र- कसा राजाचा थाट जे असतो ते रा- राजासारखा सेम. आता बघा, आम्हाला बघितलं की उकराय सुरुवात केली त्याने.
दादा.
हं.
मित्रांनो, आता आपल्या बघा गोलब तात्या सुद्धा आलेल्या आहेत.
नमस्कार मित्र, मीच बोलत होतो पिस्टन संदर्भात. मी आणि बाळासाहेब आलेलो आहे माझ्या गोट्यावरती आम्ही.
हा, ओमकार दादा सुद्धा काय आलेत. आज आम्ही बऱ्याच दिवसानंतर अं, म्हटलं जावं बावीस अकरा पिस्टनच्या मुलाखतीसाठी. ओमकार दादा आता आल्यात. ओमकार दादा, काय आहे? आदत किंग आपला बसलाय बघतोय. काय आहे? येणार वादळ कसं आहे आता?
आणि आता काय आहे ते चालूच आहे, वादळ चा- जोरातच चालू आहे.
हा.
वादळ बी अजून जोरात चालू असेल. त्यानंतर अजून बी आगामी काळात अजून एखाद्या ह्याच्यापेक्षा बी चांगल्या टॉपची खरेदी असेल. टॉपची खरेदीपेक्षा म्हणण्यापेक्षा अजून टॉपचा हत्यार आपल्या गोट्यावर असेल. एक नंबर मध्ये आता एक नंबर मध्ये ह्याच्यापेक्षा बी अजून गतीची बैल आपल्यापेक्षा असेल शंभर टक्के लवकरच.
बघा मित्रांनो, कसा पिस्टन सुद्धा बघा कसा हे करतोय.
आता हे गोट्यावर सगळ्या बैलांच्या आधी मला ओळख दे.
हे ओमकार दादा, याचं नाव काय आहे?
सोन्या
हा, सोन्या बावीस अकरा.
सोन्या
आणि हे आपलं
सगळ्या सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे.
बरं, ते पलीकडली जोडीचं काय नाव आहे?
पण चाललेला राजा आहे आता ते वीर यात्रेसाठी आणलेले.
वीरयात्रेसाठी. ब-
हो,
मित्रांनो, कशी जोड आहे बघा.
हेल्मेट वर
आणि तो
तो पण वीर यात्रेसाठीच आणलेले आहेत बैल आता सध्या.
होय,
हो, आता वीरची यात्रा आल्या आणखी नागनाथ.
येणाऱ्या मोठ्या खरेदीसाठी शुभेच्छा. आपण आता भेटूच परत गोट्यात. मग आपल्या ह्या महाराष्ट्रातील येणारी खरेदी असेल का दुसरी कुठून बाहेरचीच आहे?
बाहेरचीच खरेदी असेल किंवा महाराष्ट्रात असेल, पण टॉपची खरेदी आहे. शोधात तर आहे, म्हणजे तयारीतच आहे.
हा,
शोधचा म्हणजे झालेला आहे, शोध चालू आहे, पण ती शंभर टक्के असेल.
होय.
अजून एक नंबरची खरेदी असेल महाराष्ट्रात टॉपच्या.
पण आपली बावीस अकरा बी टॉपचीच आहे की वस्तू, तरी पण नवीन खरेदीचा विषय घेतला.
आहे यांच्या मागं पिस्टन माग काहीतरी अजून एखादं घडवायचं. एक तर घडवलंय, अजून त्याच्यापेक्षा टॉपचा हातार, त्याच्यापेक्षा अजून एखादा अजून एक चांगलं तयार करायचं. म्हणजे कोणी आपल्या पे- नादाला कोणी लागण्यापेक्षा, म्हणजे नाही का, कोणाला जास्त पायऱ्यांसाठी अडचण नाही येण्यापेक्षा लोकांनी बरंच आपल्याला म्हणले होते पिस्टन ज्यावेळेस थांबल त्यावेळेस तुम्ही आपलं बांधावर बसूनच बघायचं.
हा हा हा
पण त्यांना मी आम्ही दाखवून दिलंय की त्याच्या मागं आम्ही टॉपची वस्तू तयार केली लगेच सोन्या मागं. ते बी पब्लिकचा बादशाह केला तयार आहे.
सोन्या
आदत असं आता आता दोन वर्षाचा आहे. आदत असून बी आता ओपनच्या गाड्या एक नंबर करतोय ओपनला.
सोन्या.
हो, ओपनला एक नंबर करतोय अजून आदत दोनच वर्षाचा आहे.
तर अं, सोन्याने बी पिस्टनच्या पाठीमागे नाव मोठं करायचं ठरवलेलं दिसतंय आज.
नाव म्हणजे अं, त्यांच्या मागे तेवढं कष्ट आहेत आणि संयम आहे. त्यापेक्षा कष्ट म्हणायचं आपलं त्यांच्या मागे संयम आहे आपला.
सोन्याचा मेन गुरु कोण आहे शिकवलेला पहिल्यांदा?
आपण सोन्याचा गुरु तसा आपण आता घेतलेला, एक सहा महिने झाला आपण सोन्या घेतलेला. तो यवतमाळवरून घेतला होता. तिकडे काय म्हणजे होता, पळत होता, पण एक मापाटापात चर्चेत वगैरे काय नव्हता.
हम्म.
ते आपण घेतल्यानंतर इकडे चर्चेत आणला आपण त्याला. दोन तीन मैदान आपल्या बैलात पिस्टनच्या गायत पळून मग त्याच्या हो, धावून गुण लागला म्हणायचा.
मग त्याला दावण गुण लागला म्हणायचं मग तुमचा. आणि
नाही, शेता आपल्या भागात आल्यानंतर पहिल्यांदा कोणाच्या गळ्यात पळाला सोन्या?
इकडे आल्यानंतर पहिल्यांदा तो शंकर बोळा म्हणून आहे, त्याच्याबरोबर पळाला.
हा,
त्याच्यानंतर पिस्टन बरोबर पळाला. मग नंतर सगळ्याच लखन बरोबर पळाला, बुलढाण्याच्या बाब्या बरोबर पळाला, सगळ्या टॉपच्या बैलांबरोबरच पळाला इथं आता आल्या आल्या लगेच.
सुरुवात आली की म्हणजे आपल्या दावणीचाच गुण आहे.
हो, धावणीचाच गुण आहे.
तर तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये काय गोष्टी बोलून दाखवत नाही, पण लय शांत असता.
बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवलेलं चांगलं असतं.
अ, बापू अ, सतत गुलाल झाला काय झाला तरी आपलं शांत म्हणजे
बाप्पांचं असं आहे की बाप्पू मैदानात आले तरी कुणाला दिसत नाही की बाप्पू मैदान आहेत म्हणून. आपलं कुठं तरी मैदान आपलं बैल खाली पळायला गेलं तरी बाप्पा असं काय लो- बरेच मा मालक असतात त्या निकाला येऊन बघत यात काय काय. पण मा आमचं मालक असं आहे की निकालावर का- आपलं माल त्यांना माहित बी नसतं की गाडी खाली आपली पळायला गेलं.
कुठं लांब बसायचं. <laughs>
कधी कधी आम्ही मैदानात गेलेलो माहित नसतं की त्यांना बैल पळायला. बाप्पांना म्हणजे काय माहित नसतं, बाप्पू नियोजन वगैरे करत नाही काय नाही.
पण बऱ्याचशा बापू अ, आनंद असन, अ, दुःख असन, दोन्ही गोष्टीच्या ह्याच्यातच असतात.
नाही, बाप्पूंचं तेवढं म्हणजे शांत आहेत आणि शांत असल्यामुळं त्यांना त्यांच्या मा- त्यांना बैल त्यांची हे करून देते, ते त्यांना
बस.
अ, म्हणजे अ, नाराज होऊन देत नाही,
नाव करून देते, नाराज कधी करत नाही बाप्पूंचं. म्हणजे बरेच जण म्हणतात बाप्पूंसारखा बैलगाडी क्षेत्रात माणूस नाही, संयमी माणूस, कधी कोणाला म्हणजे हे नाही काय नाही, कुठल्या गोष्टी नाही, कधी बोलणं नाही, म्हणजे आपलं शांत आहे एकदम.
संयमी नाही. आता अ, आपला पिस्टन कुठल्या मैदानात पळताना दिसेल तरी?
आता आगामी मैदान आमचं गावचंच मैदान आहे, अं, उरुळी देवाचे नऊ तारखेला मैदान आहे आपलं उरुळीचं, दोन लाख रुपये बक्षीस आहे.
हा,
आणि सगळ्यांनी आवर्जून मैदानावर उपस्थिती दाखवावी सर्व गाडा मालकांना आणि चाहत्यांना विनंती असेल की नऊ तारखेला हो आधी जरा नऊ फेब्रुवारीला आता येईन या आठ दिवसांनी मैदान आहे.
अजितदादा केसरी मैदान नऊ फेब्रुवारीचं. हम्म.
सगळ्यांनी बैलगाडी मालकांनी मैदान बी एकदम अतिशय सुंदर असं पारदर्शक मैदान करून दाखवणार आहे. मैदान सगळ्यांनी उपस्थित दाखवावी.
कालच्या आटपाडीच्या मैदानात तुम्ही पळाल्यानंतर काय वाटलं?
मैदान मोठ्या मैदानात तो मोठा असतो त्याचा काही विषय नाही. जिथं मोठं मैदान असतं तिथे शंभर टक्के फायनलला राहतो. कधी नाराज करत नाही आजपर्यंत आम्हाला, कधी बैलांनी नाराज बी नाही. आता हे दोन बैल एवढे टॉपमध्ये पाहिजे, पण आम्हाला कधी बैलांनी सोन्याने बी नाही कधी आणला असं कंटिन्यू गोलाला एक दोन मैदान फक्त मार खाल्ला बैला सोन्याने.
हा,
ओपनच्या बी मैदान कंटिन्यू एक एक नंबर केला, आदतला बी एक नंबर केला. एक दोन एक दोन नंबर फिक्स आहे, त्याच्या खाली एक बी नंबर नाही आमचा. एक किंवा दोन, एक दोन एक दोन कंटिन्यू गुलाल आहे आमचा सोन्याचा.
आपल्या पिस्टन बावीस अकराचा आतापर्यंत किती गुलाल झाला तुमच्या अंदाजे?
त्याचा गुलाल मोजता येणार नाही इतकी गुलाल आहे त्याचे, मोजता येणार नाही इतकी गुलाल आहे त्याचे तीन वर्षाचा एवढा.
तीन वर्षात तरी अं, म्हणजे काही मालक आनंद व्यक्त करतात, पण तुमच्या म्हणजे तुम्ही झालं, अं, बाप्पू झालं, तुमच्याकडं इतका मोठा संयम कशामुळे तुम्ही ठेवताय?
बैल पळले त्याच्यामुळे कसं असतं म्हणजे बैल बैल पळले तर बोलून काय उपयोग नसतो. ते बैल बैल त्यांचे त्यांना उत्तर देतात, प्रत्येकाला प्रत्येकाचं उत्तर भेटतं. पण काय होतं आपलं तोंड चाललं की काय होतं, बैल पळत असलं आपल्याला तोंड चाललं की लोक जसं म्हणतात आलं हे असं आहे, म्हणजे मालक जरा थोडंसं हे आहे, ते आहे.
हा,
त्यामुळे बोलून नाही दाखवायचं, करून दाखवायचं, ते तेवढं आपल्याला चांगलं हे होतं.
आता आपल्या बावीस अकरा पिस्टनची गाडी कुठं बरं जास्त पळाली आजपर्यंतच्या पायऱ्यात?
तर त्याच्या पायऱ्या सगळ्याच पायऱ्या जसं सगळ्याच पायऱ्यांच्यात गाडी पळते. आपलं बैल असताना ज्या बैलात पळतो त्या कंटिन्यू त्या बैलात तेवढं स्पीडने गतीने बोलतो.
हा, आणि एखादं कुठलं इर्शीचं मैदान तुमचं झालंय का तसं काय?
तर ईर्शिरीचं मैदान आमचं तर आगामी का ज्यात पहिल्यांदा आम्ही पेडगावला फायनल आलो तेच ईर्शिरीचं मैदान म्हणायला लागेल.
हां होय.
पहिल्यांदा बाराशे तेराशे गाडीचा आम्ही दोन नंबर केला होता दोन हजार बावीस मध्ये पेडगावला.
हां दोन हजार बावीसला
आदत असता तो आदत होता ओपनच्या मैदानात
हम्म.
हिंद केसरी माझ्या
हिंद केसरी पेडगाव मैदान आम्ही दोन नंबर केला होता. ते आमचं मैदान याच्यात
म्हणजे पंच्याहत्तर वर्षाची परंपरा आहे, त्या परंपरेच्या सेवागिरी महाराजांच्या ह्याच्यात हिंद केसरी झाला.
हो
म्हणजे त्यावेळेस तुम्हाला वाटत होतं का काय असं म्हणजे?
पेडगावच म्हणलं.
आम्हाला वाट नाही म्हणजे वाटत तर त्यावेळेस आमचा
बरं.
पेडगाव का पुसेगावचं?
पेडगावचं मैदान.
हम्म.
हा सॉरी बरं का मित्रांनो, अं, पेडगावच्या मैदानात मी आपले पुसेगावच्या मैदानात म्हणलो, सॉरी. पेडगावच्या मैदानात राहिला का तो?
हो.
मग चालतंय, येणाऱ्या आपल्या नऊ फेब्रुवारीच्या मैदानासाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. बावीस अकरा असंच मोठं नाव करत राहो आणि थांबतो.
मित्र हो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लिंक फॉरवर्ड करा. बाळासाहेबांना चॅनल मोठा करण्यासाठी मदत करा सर्वांनी. म हीच सहकार्याची बा- इच्छा असेल आमच्याकडून. आणि इथंच थांबूयात आपण. नाही, इथे इथे कुठं आहे? इथं आहे का?
तर ती पण.
हं. कट कट कुठं करा? सेवन काय काय ते रोटेशनचं स्टॉप कुठं आहे? ओके.